सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Akola जिल्ह्यात येत असलेल्या मूर्तिजापूर तालुक्यातील दहातोंडा या गावात घाणीचे साम्राज्य असून यामुळे अनेक नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. तर येथील बहुतांश नागरिक केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री आवास योजनेसह राज्य पुरस्कृत घरकुल योजना, महाआवास योजना पासून अनेक दिवसांपासून वंचित असल्याने नागरिकांमध्ये ग्रामपंचायत प्रशासनाविरुद्ध रोष व्यक्त केला जात आहे. जिल्हा परिषदेच्या ग्रामीण विकास यंत्रणेमार्फत केंद्र व राज्य पुरस्कृत घरकुल योजना राबविण्यात येत आहे. ही योजना राबविण्याचे उद्दिष्ट म्हणजे ग्रामीण भागात जी कुटुंबे कच्च्या घरात राहतात त्यांना पक्के घर मिळावे, त्यांचे जीवनमान उंचवावे हा आहे. यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून 2016 पासून विविध योजना राबविल्या जातात. मात्र अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात येत असलेल्या दहातोंडा ग्रामपंचायत अंतर्गतील अनेक कुटुंब हे घरकुल योजनेपासून वंचित असून या गांभीर्याकडे ग्रामपंचायतचे सरपंच अथवा संबंधित प्रशासनाचे अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. तर दहातोंडाच्या लहुजी वस्ताद साळवे परिसरात गेल्या कित्येक वर्षांपासून साध्या रस्त्यांची समस्या असून पावसाळ्यात या भागात मोठ्या प्रमाणात पाणी साठून नागरिकांच्या घरातही पाणी शिरत असल्याची आपबीती नागरिकांनी बोलताना सांगितली आहे. एवढेच नव्हे तर जिल्ह्यात सध्या डेंग्यू सदृश आजाराने डोकेवर काढले असतानाच या परिसरात ठिकठिकाणी डबके साठले असून मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य साठले आहे. ग्रामपंचायतच्या वतीने गेल्या कित्येक महिन्यांपासून लाखो रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या सार्वजनिक शौचालय सुद्धा अद्यापपर्यंत खुले केल्या नसल्याने हागणदारी गाव मुक्त दहातोंडा गाव हे नावापुरतीच. या गांभीर्याकडे दहातोंडाचे सरपंच अथवा ग्रामसेवक गांभीर्याने घेत लक्ष घालत नसल्याचा आरोप यावेळी नागरिकांनी केलाय.
भारत स्वतंत्र होऊन 79 वर्ष झाले, मात्र आजही अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात असलेल्या दहातोंडा येथील बंजारा समाजाचे असतील अथवा काही दलित समाजाचे घरे आजही पंतप्रधान आवास योजनेपासून वंचित असल्याचं पाहायला मिळत आहे. एकीकडे भारताचे विद्यमान पंतप्रधान नरेंद्र modi यांचा वाढदिवस 17 सप्टेंबर ते महात्मा गांधी जयंती 2 ऑक्टोबर दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान राबवण्याचं प्रशासनाच्या वतीने आदेश काढण्यात आलेले आहेत. या अंतर्गत जर बघितलं तर शेत शिवार रस्ते, स्वच्छता अथवा घरकुल योजनेबाबत माहिती देणे आणि त्यांच्या समस्या सोडवणे हे प्रामुख्याने आदेश महसूल मंत्री यांच्या वतीने देण्यात आलेले आहेत. मात्र आज दहातोंडा या गावामध्ये जर बघितलं तर ठिकठिकाणी कचऱ्याचा ढीग पाहायला मिळतो, तर बहुतांश नागरिक येथील घरकुलपासून वंचित असल्याचं पाहायला मिळत आहेत. माझ्यासोबत आहेत काही असेच वंचित नागरिक, त्यांच्यासोबत आपण जाणून घेणार आहोत की या समस्येकडे प्रशासनाचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे का, अथवा येथील सरपंच आपल्या कार्यावर कुठेतरी कमकुवत पडत आहेत का? नेमकं यांच्यासोबतच चर्चा करून आपण जाणून घेणार आहोत. मला सांगा, या ठिकाणी स्वच्छता किंवा या ठिकाणी फवारणी इथे झालेली आहे का?
नाही झाली आतापर्यंत, डोळ्याने पण नाही दिसली.
काय काय बरं, काय प्रमुख या ठिकाणी तुमच्या समस्या आहेत?
आमचं समस्या एवढंच आहे की आम्हाला घरकुलीचं, रस्त्याचं, राहण्याचं, स्वच्छता वगैरे बस एवढ्याच समस्या आहे आमची.
बरं, या ठिकाणी ज्या प्रकारे हे रोड आहे याच्यामुळे काय काय समस्या तुम्हाला उद्भवतात?
मच्छर वगैरे सर्वच आहे त्याच्यामध्ये, ते बस तेवढंच तेच समस्या आहे आमची.
तुम्ही याबाबत प्रशासनाला किंवा सरपंच आहेत इथे यांना काही कळवलं नाही का? तक्रार केली नाही?
कळवलं, सांगितलं, बरेच वेळा सांगितलं, कोणीच कारवाई घेत नाही.
जोशना राठोड.
काय नेमकी समस्या आहे या ठिकाणी?
सर, इथं वरून पाऊस जर आला ना, इतकं पाणी साठते इथं की इकडून माणसं तिकडे पण जात नाही, तिकडचे कोणी इकडे पण येत नाही. आणि आमची मुलं पण शाळेत जातात रोज सकाळी, त्याला पण जायला त्रास होते. भरपूर पाणी असते, किचड असते. आणि जर कोणाला आम्ही सांगितलं तर आमची गोष्ट काही कोणी कानावर काही घेत नाही. कोणीच दूर असं सगळे दुर्लक्ष करतात.
या ठिकाणी मच्छरांकरता फवारणी
मच्छर हा नाही, काहीच नाही झाली आतापर्यंत. फवारणी नाही झाली, काहीच नाही झाली. आणि या मच्छरना कारण माझी एक मुलगी, 15 वर्षाची मुलगी वारली. आता 12 महिने झाले 9 तारीखला. डेंग्यू मलेरिया झालता. माझ्याकडे फाईल पण आहे तिची आतापर्यंत. त्याच्या कारण माझी मुलगी पण गेली.
मग याकरता तुम्ही सरपंचांना किंवा ग्रामसेवक असतील किंवा प्रशासन यांना काही?
नाही, ग्रामसेवकला तर आमचा काही संबंधच नाही आहे जास्त म्हणा, पण सरपंचाला आम्ही सांगितलं, भरपूर वेळेस सांगितलं, ते काही कानावर गोष्ट काही घेत नाही. 2-3 वेळेस मी सांगितलं या मोरीसाठी, या पाणीसाठी, हिरीजवळे खूप घाण असते, मला खूप त्रास आहे, मच्छर आहेत, माझं घरीच आहे हिरीजवळे, पण तरी ते कानावर काही कोणी गोष्ट करत घेत नाही. हो म्हणतात, हो करून देऊ, पण करत काही कोणीच नाही, आतापर्यंत केलं नाही.
आम्ही 60 लोक.
बरं, 60 लोक की 60 परिवार राहतात?
हो. 60 घरे आहेत.
बरं, 60 घर.
हा, 60 घर आहेत.
आणि
हे 6 महिने झाले चालू व्हायले, पण चालूच नाही केलं.
हे शौचालय की बांधून किती दिवस झाले?
6 महिने.
अजून चालू नाही केलं?
नाही, चालूच नाही झालं.
बरं, हे जे या ठिकाणी मच्छरांच्या बाबत फवारणी इथे झाली आहे का?
नाही झाली आहे. तणनाशक मारली आहे फक्त.
तणनाशक मारलेलं आहे.
हा.
आणि हे गटार हे जे आहे असं डबकं साटलेलं आहे, तर याच्यावर काही स्वच्छता आहे ते?
हा, काहीच नाही आहे.
मग याबाबत तुम्ही सरपंचांना इथे बोलले का?
नाही, बोललेच नाही.
लोक हा घर नाही आम्हाला राहले काही नाही. मच्छर डसतात, बिमारी येतात, पैसे नाही सापडत, दवाखान्यात जाऊन भरती राहतो.
आता आलो आम्ही दवाखान्यात, आताच आली, 8-9 दिवस झाले, आजच आली मी बी.
हे बाई भरती होती काल, आज मी चालली भरती व्हायला. लई तब्येत खराब आहे. घर नाही पाणी गई ते घरासोबत.
तुम्हाला पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत घरकुल नाही मिळालं?
नाही मिळालं.
नाही नाही, काही नाही, काही नाही, घर नाही, काही नाही.
अशा झोपडीमध्ये राहतो आम्ही.
मेन कापड छापून आहे, सब पाणी गई, अशी बसतो, थंडी लागते लई.
हे पा पाणी असं घरात नाही तर पाणी काय.
दवाखान्यात चालली, आज पैसे नाही, लई परिस्थिती खराब आहे.
जागर जनस्थानसाठी कॅमेरामॅन श्याम वळसकरसह प्रतीक कुरेकर, अकोला.